कराड येथील वेणूताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयात एकाच रात्री तब्बल सहा मोबाईलची चोरी तर एका महिलेचे मंगळसूत्र झाले लंपास. उद्योग उत्कर्ष सामाजिक संस्थेचा पाचवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न. महाबळेश्वर तालुक्यातील अवकळे या गावातील वनहद्दीतील बेकायदा रस्त्याची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची होत आहे मागणी. खटाव तालुक्यातील औंध परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस, सर्वत्र झाले पाणीच पाणी. ओमकार दशरथ कुडवे नीट परीक्षेत सातारा जिल्ह्यात अव्वल. महाबळेश्वरमध्ये वारंवार वीज खंडित होत असल्याने महाराष्ट्र राज्य विद्युत वितरणच्या अभियंत्यांना देण्यात आले निवेदन. सातारा जिल्ह्यातील सिंपी समाजाची श्री संत नामदेव धुमान यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. माण तालुक्यातील म्हसवड येथे वास्तुशांतीच्या जेवणात दोनशे जणांना झाला त्रास. उलट्या जुलाबाने त्रस्त नागरिकांना रुग्णालयात करण्यात आले दाखल. स्मार्ट मीटरचा बोजा पडणार ग्राहकांच्या माथी, सहा कंपन्यांना देण्यात आली निविदा, दोन महिन्यांत मीटर बदलण्याची प्रक्रिया होणार सुरू. खटाव तालुक्यातील मायणीचे प्राध्यापक नानासाहेब थोरात यांची देशातील शंभरहून अधिक जागतिक शास्त्रज्ञांमधून आयर्लंडमध्ये सहयोगी प्राध्यापकपदी झाली निवड. डॉ. नानासाहेब थोरात आता आयर्लंडमध्ये देणार मेडिकलचे धडे. कराड तहसीलदारांच्या कारभाराची चौकशी करा, जिल्हा विश्व इंडियन च्या सदस्यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. मान्सूनपूर्व पावसाने दुष्काळी फलटण तालुक्यातील पाणीपुरवठा करणारे आठ टँकर झाले कमी, प्रांताधिकारी सचिन ढोले यांनी दिली माहिती. कोयनेच्या पाणलोट क्षेत्रात दमदार पाऊस, नवजाला सर्वाधिक पावसाची नोंद. अवघ्या नऊशे ग्रॅम वजनाच्या बाळाला सातारा जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी दिले जीवनदान, डॉक्टरांना मिळाले मोठे यश. विधानसभेला फलटणमध्ये कमळ फुलणार, तालुक्याचा सुपुत्रच आमदार होणार, भाजपची विधानसभेसाठी तयारी सुरू.
पंढरपूरच्या आषाढी यात्रेसाठी एसटीच्या पाच हजार जादा गाड्या धावणार. ग्रुप बुकिंग केल्यास गावातून थेट पंढरपूरला बस मिळणार. वाई तालुक्यातील धोम बलकवडी धरणाने तळ गाठला. गोळेगाव येथील पुरातन मंदिराचे झाले दर्शन. पंचवीस वर्षानंतर मंदिराचे झाले दर्शन. दक्षिण आफ्रिकेत झालेल्या मॅरेथॉनमध्ये नऊ सातारकरांचा झेंडा, तर भारतातून तीनशे छत्तीस स्पर्धकांचा सहभाग. कराडमधील खाजगी शाळा फी वाढीबाबत मनसेने दिला आंदोलनाचा इशारा. सातारा शहरात वर्षभरात मेडिकल कॉलेजचे होईल स्थलांतर. तरी देखील जिल्हा रुग्णालयातील जागेत मेडिकलच्या विद्यार्थ्यांसाठी कॅन्टीन व स्वच्छतागृहाच्या नावाखाली कोट्यवधी रुपयांचा खर्च. खासदार उदयनराजे भोसले यांची राज्यसभेची झालेली रिक्त जागा कोणाला मिळणार याकडे सर्वांचे लक्ष. सातारा तालुक्यातील कास तलावात जाणारा दोनशे टन कचरा सातारकरांच्या शेकडो हातांनी रोखला. महाबळेश्वर नगरपालिकेने शहरातील हटवले महाकाय दहा होर्डिंग. माढा लोकसभा निवडणुकीत सांगोला विधानसभा मतदारसंघातून भाजप उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना चार हजार चारशे ब्याऐंशी मताधिक्य देण्यात महायुतीचे आमदार शहाजी बापू पाटील यांना यश. महाबळेश्वरमध्ये आऊट ऑफ नेटवर्कने पर्यटक व व्यावसायिक त्रस्त. कासव पाळणे हॉटेल मालकाच्या चांगलेच आले अंगलटी. महाबळेश्वर तालुक्यातील एका हॉटेल व्यावसायिकावर वनविभागाची कारवाई. कराड कर्वेनाका हद्दीत ट्रकखाली सापडून दुचाकीस्वाराचा मृत्यू. ही दुर्दैवी घटना मंगळवार दिनांक अकरा रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडली. संतप्त जमावाने ट्रकच्या काचा फोडल्या. अजिंक्यतारा साखर कारखान्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक जीवनमान उंचावेल, असे प्रतिपादन माती व पाणी चिकित्सालय कृषी महाविद्यालय पुणे येथील व्यवस्थापक डॉक्टर धर्मेंद्रकुमार फाळके यांनी केले. लोकसभा निवडणूक पुन्हा घेण्याची सातारा लोकसभेचे उमेदवार व बहुजन मुक्ती पार्टीचे प्रदेश सचिव तुषार मोतलिंग यांनी जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्याकडे केली. लंडन येथील शिवरायांच्या ऐतिहासिक वाघनखांची प्रतीक्षा सातारकरांना अजून एक महिना करावी लागणार.
कराड तालुक्यातील मलकापूर येथे झालेल्या मुसळधार पावसामुळे दुकानगाळ्यासह घरामध्ये शिरले पावसाचे पाणी. डिपॉझिट जप्त झालेल्यांनी आमची मापे काढू नयेत, डॉक्टर दिलीप येळगावकर यांचे जिल्हा परिषदचे माजी सदस्य सुरेंद्र गुदगे यांच्यावर पलटवार. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांच्या पराभवानंतर कोरेगाव तालुका अध्यक्षांचा राजीनामा देण्याचा इशारा. कराड शहरातील रुक्मिणी नगर परिसरात नगरपालिकेच्या जलतरण तलावात बुडल्याने एकाचा मृत्यू.